नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, रेशन कार्डची के वाय सी जर तुम्ही आत्तापर्यंत केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आपल्या चॅनलवरती मोबाईलमधून रेशन कार्डची के वाय सी कशी करायची व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्ही रेशन कार्डची के वाय सी केली नाही तर तुमचं रेशन धान्य बंद होऊ शकतं. आता या व्हिडिओमध्ये आपण तुमची के वाय सी झालेली आहे का नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून कसं चेक करायचं ते पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमधून मेरा के वाय सी हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. याची जी लिंक आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. हे मेरा ई के वाय सी ॲप्लिकेशन आहे, हे ओपन करायचं आहे. आणि आधारचं सुद्धा एक ॲप्लिकेशन आहे, आधार फेस, ते सुद्धा इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मेरा K Y C app open करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपलं महाराष्ट्र स्टेट निवडायचं आहे. पुढे व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला आधार नंबर विचारला जाईल. आता के वाय सी झालेली आहे का नाही ते पाहण्यासाठी जो काही आधार नंबर आहे तुमचा असेल किंवा तुमच्या घरातल्यांचा असेल किंवा कस्टमरचा असेल, कुणाचाही जो आधार नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर जो ओ टी पी येईल, आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती येईल, तो ओ टी पी तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा टाकून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे ओ टी पी टाकून घेऊयात, सबमिट करूयात. जसं तुम्ही सबमिट कराल तर इथे माहिती दाखवली जाईल. ज्या व्यक्तीचा आधार नंबर टाकला त्या व्यक्तीचं नाव, स्टेट दाखवलं जाईल, रेशन कार्डचा नंबर दाखवला जाईल, होम डिस्ट्रिक्ट दाखवलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे जो शेवटचा ऑप्शन आहे तो म्हणजे ई के वाय सी स्टेटस. त्यासमोर जर तुमचं वाय असेल तर म्हणजेच यस आहे, तुमची के वाय सी झालेली आहे, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण ई के वाय सी स्टेटसच्या पुढे काहीच नसेल तर मात्र तुम्हाला face E K Y C या बटनावरती क्लिक करून तुमचा स्वतःचा चेहऱ्याचा फोटो घेऊन जो काही के वाय सी आहे ती के वाय सी करावी लागेल. E K Y C status Y झालं पाहिजे. आता दुसरा ऑप्शन आहे के वाय सी झालेली आहे का नाही हे तुम्ही मेरा रेशन ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा पाहू शकता. आधार के वाय सीच्या पुढे के वाय सी व्हेरीफाईड दाखवेल. काही जणांना लगेच दाखवणार नाही, काही महिन्यानंतर तुम्ही एकदा के वाय सी केल्यानंतर काही महिन्यानंतर ते के वाय सी व्हेरीफाईड दाखवेल. त्यामुळे काळजी करू नका, हे सुद्धा थोड्याच दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये अपडेट होऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुमची के वाय सी झालेली आहे का नाही ते तुम्ही पाहू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.